नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील तमाम चालकांनी म्हणजे ड्रायव्हर लोकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा, कारण मराठी लोकांना महाराष्ट्रातील ड्रायव्हरना ही एक मोठी संधी निर्माण झालेली आहे. म्हणजे आता आपणाला महाराष्ट्रातील चालकांना परदेशातून या मागण्या यायला लागलेल्या आहेत आणि मग शासनाशी असे अनेक देशाशी करार होत आहेत की आम्हाला चालकांचा पुरवठा करा. आणि असा एक करार आपल्याकडे झालेला आहे की जर्मनी सरकारनं हा करार केलेला आहे आणि पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील दहा हजार ड्रायव्हर्स चालक जे उत्कृष्ट असावेत, चांगले तिथं सेवा देतील आणि अशा चालकांना एक परदेशात नोकरीची जॉबची मोठी संधी निर्माण झालेली आहे, हे कुणीही विसरू नका. आणि त्यासाठी मग शासनानं एक सात आठ समित्या नेमलेल्या आहेत आणि चालकांचं निरीक्षण करून त्यांची निवड कशी करायची ह्यासाठी तांत्रिक समिती आहे, परिवहन विभागाची समिती आहे, राज्यासाठी जी समिती नेमलेली आहे त्याचे परिवहन आयुक्त हे अध्यक्ष आहेत की प्रत्येक समित्यांचे अहवाल आता लवकरच येतील आणि लवकरच एक पहिला च जत्था ड्रायव्हर लोकांचा, कुशल चालकांचा, मग ते रिक्षावाले असून द्या, टॅक्सीवाले असून द्या, टेम्पोवाले असून द्या, ट्रकवाले असून द्या, बसवाले असून द्यात अथवा ट्रेनवाले असून द्यात, म्हणजे जे चालक आहेत रस्त्यावरती वाहनं चालवणारी, अशा चालकांना एक महाराष्ट्रातील ड्रायव्हरना चालकांना एक मोठी संधी निर्माण झालेली आहे. आणि जर्मनी सरकारनं महाराष्ट्र शासनाशी करार केलेला आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार लोक जाणार आहेत. मग त्यासाठी जिल्हास्तरीय समित्याही आहेत, निवड समित्या, की आर टी ओ विभागाशी हा ड्रायव्हर लोकांचा संबंध येतो आणि त्यांचा ह्याच्यात ह्या समितीत मोठा रोल आहे की ही लोकं आपले उत्कृष्ट चालक महाराष्ट्रातील परदेशातून मागणी येते आणि तिथं ह्यांना एक संधी निर्माण झालेली आहे महाराष्ट्रातील चालकांना. हे कुणीही विसरू नका, व्हिडिओ पूर्ण ऐका आणि प्रत्येकानं शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक चालकापर्यंत ड्रायव्हरजवळ हा व्हिडिओ पोचला पाहिजे. मग त्या टॅक्सीवाला असून द्या, रिक्षावाला असून द्या, वडापवाला असून द्या, टमटमवाला असून द्या, लक्झरीवाला असून द्या, ट्रकवाला असून द्या, रेतीचा ट्रक चालवणारा असून द्या, दुधाचा टँकर चालवणारा असून द्या किंवा शाळेची बस चालवणारा असून द्या, लक्झरी बस चालवणारा असा चालक म्हणजे सर्व चालक. आणि ह्यांना एक मोठी संधी रोजगाराची निर्माण झालेली आहे परदेशात आणि आता हे काम चालू झालेलं आहे. असं मी काहीही म्हणत नाही. बरेच लोक म्हणतात असं काय होणार का, आणि ही योजना जी आहे योजना ही कुठल्याही खाजगी कंपनीची नाही किंवा कुणाचीही नाही, थेट तुम्हाला शासन जर्मनीला पाठवणार आहे, हे मात्र विसरू नका.
फक्त त्यांना पाठवायचं कसं, त्यासाठी समित्या नेमलेल्या आहेत, त्यांची निवड कशी करायची हे समितीचे अहवालसुद्धा लवकरच येतील. आणि परिवहन आयुक्त हे राज्यस्तरीय समितीचे अध्यक्ष आहेत आणि जिल्हास्तरीय समित्या ह्या आर टी ओनी आर टी ओच्या गठीत झालेल्या आहेत. आता महाराष्ट्रात प्रथमच विरार आर टी ओनं पुढाकार घेतला आणि विरार आर टी ओनं सुद्धा तिथल्या रिक्षा संघटना, टॅक्सी संघटना, स्कूल बस वाले यांना सर्वांना बोलवून घेऊन त्यांना मार्गदर्शन केलं आणि विरार आर टी ओनं बोर्डसुद्धा स्पष्ट बाहेर लावले की ही ऑनलाईन प्रक्रिया आहे. तुम्हाला जर काय जे माहिती आहे माहिती हवी असेल तर क्यू आर कोडवरती तुम्ही स्कॅन केला तरी तुम्हाला ती सगळी योजना दिसणार. ही शासन योजना राबवतं हे प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता जर आपण बाहेरच्या देशात जायचं म्हणलं तर आपणाला पासपोर्ट हा काढावा लागणार आहे. आणि मला तर असं मी तर सांगेन की आता मराठी लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना, चालकांना चांगले दिवस येतील आणि त्यांची मागणी ही बाहेर वाढलेली आहे चालकांची. त्याच्यामुळं ज्यांच्याकडं लायसन आहे किंवा तुम्ही लायसन काढूही शकता, मोठ्या पद्धतीनं ड्रायव्हर आपणाला जाणार आहेत, करार मोठा आहे, परंतु एक ही व्यापक योजना आहे आणि पहिल्या टप्प्यात दहा हजार महाराष्ट्रातून चालक हे जाणार आहेत. प्रत्येकानं व्हिडिओ शांततेनं ऐका आणि प्रत्येकानं पूर्ण ऐका आणि शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. ह्याच्यावर एका सिस्टमचे व्हिडिओ येतात, आर टी विभागाचे येतात किंवा शासनाचे काही आदेश कसे आहेत किंवा तुम्ही जर ते आदेश पाळले तर त्याच्यातून तुमचा काय फायदा होतोय किंवा आपलं काम कसं करायचं हे ह्याच्यातून तुम्हाला माहिती, सत्य माहिती ऐकायला मिळते आणि त्या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर निश्चित तुमचा फायदा होईल. तर बाहेरच्या देशात जाण्याचं म्हणलं तर आपणाला पासपोर्ट काढावा लागतो. मी तर प्रत्येकांना जरूर सांगेन, प्रत्येक चालकानं पासपोर्ट जरूर काढा. विरार आर टी ओनं बैठक घेतल्यापासून त्यांनी तर असं पाठपुरावाच करतायत की जवळजवळ पालघर जिल्ह्यातून त्यांनी दहा हजार चालकांचं टार्गेट केलेलं आहे की आमच्या पालघर जिल्ह्यातील दहा हजार चालक गेले पाहिजेत. पण राज्यातून दहा हजार पाठवायचे आहेत. पण हा आकडेवारी फार मोठी आहे, आकडेवारी फार मोठी आहे म्हणजे इथली आपली बेकारी तर घटेलच आणि आपल्या महाराष्ट्रातील मराठी लोकांचा, चालकांचा बाहेरच्या जगात, बाहेरच्या देशात दबदबा वाढेल. त्याला कुशल चालक हवी आहेत, निर्व्यसनी हवे आहेत, काही त्याला टर्म कंडिशन आहेत, त्या पूर्ण कराव्याच लागणार आहेत प्रत्येकाला आणि मग त्यांची निवड केली जाईल. आता तुम्ही म्हणशील मग माझा नंबर लागेल का पहिल्या टप्प्यात? हे पहा, ऑनलाईनला तुम्हाला ते अर्ज भरावे लागतील, ऑनलाईनला तुम्हाला ती सगळी माहिती मिळेल आणि मग त्याच्यातून चालकांची निवड होईल, त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल, त्यांना आर टी ओच्या वतीनं सुद्धा मोठे सहयोग केले जातील, पासपोर्ट काढण्यासाठी सुद्धा कॅम्प घेतले जातील आर टी ओच्या वतीनं, चालकांना मार्गदर्शन केलं जाईल, कला कौशल्य विभागाच्या माध्यमातून सुद्धा मार्ग केलं मार्गदर्शन केलं जाईल. ही शासनाची योजना आहे, अशी कुठल्याही खाजगी कंपनीची व्यक्तीची अशी कुणाचीही नाही, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि मला तर असं म्हणायचं आहे सरळ सरळ की महाराष्ट्रात पन्नास आर टी ओ असूनसुद्धा कुठल्याही आर टी ओनं पाऊल उचललं नव्हतं, पण करार झाल्यानंतर प्रथमच विरार आर टी ओनं पाऊल उचललं, पुढं पुढाकार घेतला आणि ह्या योजनेला एक गती दिलेली आहे. हे मात्र कुणीही विसरू नका, कारण त्यांनी बैठक घेतली, प्रसिद्धी करतायत, बाहेर बोर्ड लावलेले आहेत, बाबांनो तुम्हाला काय माहिती असली तर आम्ही सहयोग करू, तुम्हाला जर काय माहिती पाहिजे असेल तर. म्हणजे शासनाच्या वतीनं ही योजना राबवली जाणार आहे, हे मात्र तुम्ही विसरू नका. आता तुम्ही म्हणतील मग पासपोर्ट बी आम्हाला शासन काढून देणार का? पासपोर्ट हा जनरली झालेला आहे, प्रत्येकाचे पासपोर्ट आहेत आणि बाहेर देशात जायचं म्हणलं तर पासपोर्ट हा काढायचा असतो, प्रत्येकानं जरूर पासपोर्ट काढा. जशी जशी तुम्हाला माहिती येईल आणि लवकरच ह्याचे ऑनलाईनला अर्ज बी चालू होतील भरायचे. आणि मग तुम्ही काय म्हणणार मराठी लोक की महाराष्ट्राची योजना आहे, मराठी लोकांच्यासाठी आहे आणि हिंदी भाषिकच अर्ज भरतायत. म्हणजे जर आपण प्रयत्न केला नाही तर निवड निवड समितीकडे तुमचं नावच जाणार नाही आणि ज्यांची निवड होईल त्यांना इथं प्रशिक्षण दिलं जाईल. मग ते एस टी महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल, नगरपालिकांच्या परिवहन सेवेच्या माध्यमातून दिलं जाईल. म्हणजे पुढचा तो निवड समितीचा जो काही निर्णय होईल, निष्कर्ष निघतील, त्या पद्धतीनं ही योजना राबवली जा जाणार आहे. परंतु महाराष्ट्रातील चालकांना मात्र मोठी संधी आलेली आहे. संधीचं सोनं केलं पाहिजे प्रत्येक चालकानं. मग तो रिक्षावाला असून द्या, टॅक्सीवाला असून द्या, वडापवाला असून द्या, स्कूल बसवाला असून द्या, ट्रकवाला असून द्या, टेम्पोवाला असून द्या, दुधाचा टँकरवाला असून द्या, शाळेचा बसवाला असून द्या, हे प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपली एक इच्छा, परदेशात वाहन चालवायचं, ही एक इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकेल. तर प्रत्येकानं आता जर्मनीची योजना समजावून घेतली पाहिजे. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करा. शेअर करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जर योजनाच लोकांच्यापर्यंत गेली नाही तर ठराविक लोक मग ती योजनेचा लाभ घेतात आणि तेच त्याचा फायदा घेतात. सर्वसाधारणपणे महाराष्ट्रातील चालकांना मोठी संधी निर्माण झालेली आहे. तर प्रत्येकानं जर्मनीला जाण्याचा योग कुणाचा कसा काय येतोय हे मात्र बघा, प्रयत्न करा, पासपोर्ट काढा, योजनेचा साईटवरती ते पहा. तुम्ही अगदी तुम्ही आर टी ओना जरी तुम्ही विचारलं की ही कधी काय जाणार आहे काही तरी ते व्यवस्थितपणे तुम्हाला सांगू शकतील. ऑनलाईन हा फंक्शन आहे, तर प्रत्येकानं पासपोर्ट काढा आणि जर्मनीला जाण्याचा प्रत्येक चालकानं हा प्रयत्न करा. रोजगाराची मोठी संधी निर्माण झालेली आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.